आज आपल्याकडे वैभव सर आलेले आहे कराड. सरांनी 2 वर्षापूर्वी आपल्याकडून चकलीचं मशीन घेतलेलं आहे आणि सरांचा बिझनेस चांगल्या प्रकारे ग्रो झालेला आहे आणि आम्हालाही खूप आनंद होत आहे त्या गोष्टी. सरांनी आम्हाला फीडबॅक दिला आहे, आपण सरांकडून जाणून घेऊया. आता ते जसं त्यांचा बिझनेस ग्रोथ होत आहे त्याप्रमाणे त्याचा मशीन ऍड करणार आहेत. आता आपण सरांकडूनही त्यांचा फीडबॅक मशीनबद्दल काय आहे, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स सरांकडून ऐकून घेऊया. सर सांगा.
नमस्कार, माझं नाव वैभव विश्वास अनगळ. मी कराडवरून आलो आहे. पूर्वीपासूनच आम्ही चकलीचा बिझनेस करत होतो, पण 2 वर्षापूर्वी आम्ही SYNCHROMECH कंपनीचं chakli machine खरेदी केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आमचं प्रोडक्शन इतकं वाढलं आहे मशीन घेतल्यापासून. पहिल्याच वर्षी आम्ही 400 ते 500 किलो chakli करून विकलेली आहे.
ओके
त्याच्यामुळं आम्हाला जास्तीत जास्त फायदा झाला आणि आमचं प्रोडक्शन वाढलं, क्वालिटी वाढली आणि मशीन घेतल्यापासून एक नंबर चकलीची क्वालिटी आहे. त्यामुळे आम्हाला गिरायकांचा पण फीडबॅक तेवढा मिळालेला आहे आणि गिरायकाकडून आम्हाला प्रोत्साहन पण मिळालेला आहे.
ओके
तर आम्हाला ह्याच्यामुळं आता बिझनेस वाढलेला आहे. त्यामुळं आता आम्ही त्याच्या ज्या जोडीच्या मशिनरी आहेत त्या बघण्यासाठी मी इथं आलेलो आहे आज.
ओके.
तर त्याच्यामध्ये चकलीचं जे आपण भाजणी करतो ते भाजण्याचं जे धान्य आहे ते भाजायचं मशीन किंवा ऑइल रिमूव्हर मशीन असं बघण्यासाठी आज आम्ही इथं आलो आहे. तर मशीन घेतल्यापासून मला जास्तीत जास्त फायदा झालेला आहे आणि इथून पुढं या बाकीच्या मशीन मी घेणार आहे आणि त्यातूनही मला फायदा मिळेल. धन्यवाद.
सर, एक छोटासा प्रश्न असा विचारायचा होता तुम्हाला. जेव्हा तुम्ही हाताने चकल्या बनवायच्या आणि त्यानंतर मशीननी बनवायला चालू केला, यामध्ये दोघा चकलीमध्ये तुम्हाला फरक काय जाणवला?
नाही, दोन्ही चकलीमध्ये फरक आहे. हातानं थोडंसं क्वालिटी थोडीशी मशीनपेक्षा कमी येते आणि मशीनची क्वालिटी एक नंबर आहे, साईज एक आहे आणि त्यामुळं काय वजनाला एकसारख्या चकल्या सगळ्यांना मिळत आहेत, त्यामुळे लोकांना पण घेताना बरं वाटते.
ओके ओके. एकसारख्या चकल्या बनतात. ओके ओके. आणि जेव्हा chakli बनतो आपण तळतोय, तर तुमचं एक जे म्हणणं होतं, तुम्ही मला आता बोलताना सांगितलं की मशीनमधून चकल्या काढल्या त्या चकल्या जे तेलही कमी पितं, त्यामुळे चकल्या खुसखुशीत आणि एकसारख्या वजनाच्या बनतात. सरांचं म्हणणं आहे मशीनवर बनवल्यामुळं एक वजनाच्या एकसारख्या चकल्या बनतात, त्याच्यामुळे त्यांना 10 चकल्या टाकल्या का त्यांचे 200 ग्रॅम, 15 चकल्या 200 ग्रॅम बनते, वजनही करायची गरज भासत नाही. आणि त्यांचा जो बिझनेस आहे 100 किलो चकल्यावरून आता आजच्या डेटला ह्या सीझनमध्ये त्यांना 800 ते 1000 किलोचं टार्गेट आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता आमची मशीन घेतल्यापासून त्यांनी 100 किलोपासून ते 1000 किलोपर्यंत प्रवास केलेला आहे. आता या साथीला ते दुसऱ्या मशीन पण अटॅच करत आहे. तुम्हालाही तुमचा बिझनेस असा ग्रो करायचा आहे, वाढवायचा आहे, तर आमच्या कंपनीला अवश्य भेट द्या. आमची कंपनी आहे छत्रपती संभाजीनगर, चिकलठाणा MIDC. धन्यवाद.